आदिवासी संघटनांच्या लढ्याला यश आदिवासींच्या जमिनी परत मिळायला सुरुवात जिल्हाधिकारी यांना चंद्रकांत रघुवंशी विरोधात जमीन मालकाची तक, मालकाची तक्रार मौजे टोकर तलाव शिवारातील गट नंबर तीन शेतजमीन अवैध बेकायदेशीर बोगस व बनावटरित्या श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी संरक्षित कुळाचे हक्क व अधिकार डावलून मिळकतीमधून बेदखल करण्याचा प्रयत्न केला असल्याबाबतची तक्रार श्रीमती जाणीबाई अख्यात्रा ठाकरे राहणार टोकर तलाव तालुका जिल्हा नंदुरबार यांनी जिल्हाधिकारी मित्ताली सेठी यांच्याकडे केली आहे निवेदन देताना जनीबाई अख्यात्रा ठाकरे जमिनीची मूळ मालक टोकर तलाव आणि विविध सामाजिक कार्यकर्ते व ॲडव्होकेट राहुल कुमार रोहिदास वळवी रवींद्र वळवी पंकज वळवी राकेश वळवी अजय वळवी योगेश गावित आदी कार्यकर्ते उपस्थित होते चंद्रकांत रघुवंशी विधान परिषद सदस्य शिवसेना गट यांनी नंदुरबार जिल्ह्यात अनेक ठिकाणी आदिवासींची जमिनी बेकायदेशीरित्या हडप केली होती त्यांच्या विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील कट्टर आदिवासी संघटनांनी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर काढला होता मोर्चात बिरसा फायटर्स भारत स्वाभिमानी संघ भारत आदिवासी संविधान सेना विश्व आदिवासी सेवा संघटना बिरसा आर्मी आदी विविध आदिवासी संघटनांनी सहभाग नोंदवला होता आदिवासींच्या जमिनी ह्या मूळ आदिवासी, आदिवासी मालकांना मिळाव्यात अशी संघटनांची मुख्य मागणी होती या मैदानी लढ्याचा परिणाम होऊन नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्काच्या जमिनी परत मिळायला सुरुवात झाली आहे जे आमदार खासदारांना जमले नाही ते आदिवासी संघटनांनी करून दाखवले ऐंशी वर्षांच्या आजीबाईंना आपली टोकर तलाव नंदुरबार येथील जमीन परत मिळत असल्याचा आनंद गगडात मावेणाचा झाला सा आहे आदिवासी संघटनांच्या पुढाकाराने या जमिनीवर जेसीबी व ट्रॅक्टर फिरवून ही जमीन मूळ मालकाला परत मिळवून देण्यासाठी जमीन मशागत करण्यासाठी प्रयत्न करण्यात आला हा आदिवासी संघटनांच्या एकजुटीचा विजयच म्हणावा लागेल आदिवासींची जमीन ही बिगर आदिवासींच्या नावे होत नाही असा कायदा असताना चंद्रकांत रघुवंशी व काही गैर आदिवासींनी भूमाफियांनी ह्या आदिवासींच्या जमिनी अधिक अनधिकृतपणे हडप केल्या आहेत त्या विरोधात सर्व आदिवासी संघटनांनी व आदिवासी समाजाने एकजुटीने लढणे ही आजची गरज आहे तर तरच अर्थाने आदिवासी हा जल जंगल जमिनीचा राजा या देशाचा मूळ निवासी ठरेल अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे